एकच नंबर भाजी होणार आहे. आता पहा हे कंटुले कशी चिरायचे. हे बी जाड असते ना, ते काढायचं.
पाणी कडुले.
काय काय कंटुले ग, कडुले नाही. हाय हॅलो नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि समोर जे दिसतात ते कंटुले म्हणतात आमच्या इकडं, आणि हा आहे रानमेवा. ही भाजी खूप छान होती आणि साहेबांना पण आवडती आणि मला पण आवडती. खूप दिवस झालं म्हणजे चारठाण्याला असतो तेव्हा नेहमीच ही भाजी करायचो आणि खायचो, पण हे कंटुले आता चारठाण्याचेच आमचे जे दूधवाले भैया होते त्यांनी पाठवून दिले आणि खरंच thank you भैया. खूप म्हणजे खूप दिवसाची भाजी खायची होती, मार्केटला पण भेटले नव्हते मला हे कंटुले. आणि चारठाण्याच्या नंतर परत एकदा आज कंटुल्याची भाजी होणार आहे आणि ती भाजी कशी करते ते पूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा. हे पहा, कंटुले असे चिरून घ्यायचे. ओके, हे शेंगदाणे घेतले, असे ठेवले आणि हे मस्तपैकी आता शेंगदाण्याचा कूट काढायचा.
आ, आ.
असं झालं. आणि आता छानपैकी हे पहा कंटुले आपण चिरून घेतलेले इथं, ते ठेवायचं, त्यात
भाजून घ्यायचं आहे असं तव्यावर तेल टाकायचं, मग हे भाज्या टाकायच्या.
तेल टाकायचं,
होय, लागलं नाही ना?
नाही लागलं. हम्म. आणि त्याच्यानंतर हे टाकायचं,
मग वापस तेल टाकायचं. हे बघा, दोन चम्मच तेल टाकायचे.
हम्म. दोन चम्मच तेल टाकायचं आणि
आणि काय
आणि थोड्याशा मोहऱ्या टाकायच्या.
मोहऱ्या,
मोहऱ्या मोहऱ्या मोहरी ही अशी असती मोहरी, काळी काळी.
मोहरी आता मेन आहे मोहरी. हो, हे बघा, ही दाखवा ना, ही छोट्या छोट्या मोहरी असते,
बस झालं बस झालं. आणि ती मोहरी अशी टाकायची, आ
ही अशी टाकायची आहे बघा.
अशी टाकली आणि त्याच्यानंतर तुडू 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 वाजतंय.
त्याच्यानंतर पाणी घ्यायचं, मग
पाणी घ्यायचं. कंटुले आपण स्वच्छ धुवून कोरडे करून घेतले होते, बरोबर?
हा, हे आहे आमचे कडुले आणि पाणी.
काय काय
कडुले
कंटुले ग, कडुले नाही,
कडुले
कंटुले कंटुले.
कंटुले.
हम्म, राईट. आणि ही आहे चटणी.
ही आहे लाल मिर्च, ते आपण टाकणार आहेत. तर मग पूर्णच टाकून टाका, मग खूप तिखट लागेल.
मग खाईल का कोण?
एक चम्मच टाका.
हम्म. छान भाजी करताना कधीही मोहऱ्या अशा फुटू द्यायच्या. आला आवाज?
टप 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 टप.
आला का आवाज? ओ मॅडम, आवाज आला का?
हो.
त्याच्यानंतर हे टाकायचं, कांदा टाकायचा.
वाव. मग शिमला मिर्च टाकू नका, शिमला मिर्च टाकू नका.
कंटुल्याचा. हा, शिमला मिरची कुठे?
हे काय हे?
ते कंटुल्याचा
अरे माहित नव्हतं मम्मी.
काही पण म्हणते का? मग असं कांदा छान भाजून घ्यायचा. त्याच्यानंतर कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर पण छान भाजून घ्यायची.
मग कुडुले टाकायचे,
कंटुले, कुडुले नाही, काही पण म्हणती.
कंटुले. अरे मम्मी विसरून गेली म्हणून माझ्याच लँग्वेज मध्ये बोलून टाकलं कडुले.
कंटुले ग बाई, कडुले, काही काही पण म्हणायली. त्याच्यानंतर
शेंगदाण्याची चटणी टाकायचं काय ते दाखवा दाखवा दाखवा.
अगोदर लाल तिखट टाकलं,
हे काय गाईस तुम्ही सांगा कमेंट्स मध्ये.
शेंग शेंगदाण्याचा शेंगदाण्याचा कूट येते.
अरे मम्मी कमेंट्स मध्ये सांगून द्यायचं ना त्यांना, कमेंट्स मध्ये सांगून द्यायचं ना त्यांना.
हम्म बरं ठीक आहे, कमेंटमध्ये सांगा की काय.
आता आता त्या साईजचं काय ते त्या आईस्क्रीमच्या डब्याच्या बाजूस ते सांगा
हे पहा, असं मस्त छान असं आपण. त्याच्यानंतर हे शेंगदाण्याचा कूट टाकला.
कमेंट्स मध्ये. ठीक आहे गाईस, सांगता तुम्ही. ठीक आहे.
हे शेंगदाण्याचा कूट टाकल्यामुळं खूप छान भाजी होती. त्यानंतर हे कंटुले टाकले. ओके,
कडुले टाकले, मग कडुले टाकणार आपण, मग आपण मिक्स कर
कंटुले टाकायचे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं. काय टाकायचं?
मीठ
चवीनुसार
मीठ टाकायचं,
मीठ टाकायचं.
मग वापस मिक्स.
आणि त्याच्यानंतर ह्या कंटुल्याच्या भाजीला
थांबा, अजून एक चीज राहिली आहे, तुम्ही टाकली नाही ती.
मुगाची डाळ
अजून एक चीज राहिली आहे. हे हे सगळं स्पेशल आहे.
ते नसते टाकत, ते चण्याच्या भाजीला टाकते.
अरे मग टाका मग चण्यासारखी टेस्ट.
चण्यासारखी कशाला आणायची?
हे बघा,
ती कंटुल्याची टेस्ट कंटुल्यासारखीच लागते.
हे चण्याची टेस्ट असते. हे आणा तुम्ही, हे त्यांनी.
हे थोडा पाण्याचा शितुडा मारायचा. ओके, म्हणजे हे थोडं शिजल्यासारखे होते.
हा हा बरोबर बोलला.
आणि त्याला थोडा वेळ असं आदळून झाकायला ठेवायचं, म्हणजे छान अशी भाजी,
कडुल्याची भाजी बनती.
कंटुल्याची भाजी तयार होते.
तर आता पाच मिनिट आपण त्याला शिजू देऊ. ओके
ओके, तोपर्यंत बाय. पाच मिनिटासाठी बाय. शर्टच नाहीये
पप्पाचं शर्ट आणायला सांगितलं तर ह्या जादूनी पप्पाचे शर्ट घातले बघा.
आणि शर्टच नाहीये तुझा,
पप्पा हे बघा, हे पीछे देखो पीछे.
शर्टच नाहीये.
अरे नाटक कंपनी.
काय झालं तर सांग.
मी ना माझ्या कपड्यांच्या घरी घातला होता आणि ना माझ्या कपाटात नुसतं ठेवायला गेलती आणि पवन आला आणि उगाच माझ्या जॅकेटची ना हात पुसले आणि बोलायला कपड्यांची घडी कोणी घातली तुझी?
हा हम्म
तर मी बोललो मी घातली.
हा
तर ते बोलला माझ्या पण कपड्यांची घडी घालून दे ना. तर मी बोलली तुला हात नाही का?
हा
तर ते बोलला ठीक आहे. नंतर ते बोलला तुला कट्टी धरायची का? मी बोलली मी तुला बोलली का? नंतर ते बोलायला तुला धरायची का? मी बोलली मी तुलाशी बोललीच नाही. तर ते ते डायरेक्ट बोललं कट्टी. तर मी गेली आणि आली इथं.
ठीक आहे, पवनला विचारते आता. चल आता पवनला विचारू हिच्यासोबत काय झालं त्याचं. चल कुठे गेला ते पवन? कुठेस? काय झालं सांगा, बोला आता. बोल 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 बोल, इकडे बघ, बोल काय झालं बोल बोल काय झालं. तिने तिचं सांगितलं, तू तुझं सांग. सांग ना व्यवस्थित सांग, व्यवस्थित सांग.
काय
अरे सांग ना काय झालं, व्यवस्थित सांग ना. आ तिची कट्टी धरलीस सांग, कशामुळे तिची कट्टी धरली सांग ना, काय झालं तर? आ कशामुळे कट्टी धरली तिची? काय झालं का तुला?
आणि थंडी वाजायली पावसामुळे
कशामुळं? पावसामुळं? पावसाळ्याने खूप भिजलीस तू, हातपाय आ मग अगोदर टॉवेलने अंग पुसतात, नंतर झोपतात.
थोडीच भिजली.
आ अगं तुझे पाय चिखलाने भरलेले, तू उठ अगोदर, चल बाथरूम मध्ये चल, गो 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 उठ.
खूप थंडी वाजायली, थंड पाणी. माझ्या पाठीमाग काऊन लागली सुप्रिया तू.
खूप एन्जॉय केला यांनी पावसामध्ये. आणि पहा कसे भिजलेले. आणि व्हॅनवाल्या काका इतके लेट आले तर यांनी एवढं मस्त पाण्यामध्ये एन्जॉय केला फार. माझी मीटिंग होती त्यामुळे मी तिथं गेलते. तर पाहिले तर काय मस्त पावसामध्ये उड्या मारायले. तर मम्मा म्हणे तुमच्यासोबत मीटिंगला येऊ का मी? मी म्हणलं नको, पॅरेंट्स मीटिंग असल्यामुळे मी शाळेमध्ये गेले आणि यांचा हा कारनामा चालू होता.
मम्मी,
काय
शौर्याने हाताला चावलं.
बघ, बापरे, तू बी चावला काय?
आता मी नाही.
हां काय
ए जाय ना. काय रे, मध्ये येतो पचकन.
हां घेऊ दे ना मग. चल बर. शौर्या, कुत्रा आहेस का तू? काय शौर्या, कशामुळं? आ कशामुळं चावलीस ती तिला तू?
काय? मी मी कधी चावली?
उठ उठ, तिच्या हाताला कोण चावले मग?
मी नाही चावली.
अरे खरं सांग, इकडे इकडे लवकर, कोण चावलं तुला?
ती स्वतःच चावली आणि तुमच्यापाशी आली.
हसायली ते धडधड तीच चावली म्हणाली ती.
उल्लू बनाया बडा मजा आया.
तुझं उल्लू बनवायचं म्हणजे त्या शौर्याला मार पाहिजे हे ना शहाणे. बघा बघा गाईस, तुम्ही म्हणतात ना आर्या खूप शांत आहे, पाहायचा कारनामा. रविवारच्या सुट्टीत हे लेकरू रडलं सकाळी सकाळी, बघा तिच्यामुळं डोळ्यात पाणी आलं, तिला वाटलं मी चावलेच नाही. अरे तसं कोणी सांगितलं तुला आगाऊपणा?
मी म्हणलं माझ्या का काय चावली इथंच होती ती.
किती कमाल, मारला असतं ना त्या. हो शोरू, मार खाल्ला असता ना ती चावली म्हणून. उठ मा उठ.
पण मी तिला चावलेच नव्हते.
मग कोण चावलं?
हम्म.
बघू दे कुठं चावली.
किती जास्त चावून घेतले
तिच्या हाताला.
बघू दे ना.
बघ ना, किती चावून घेतले आपण आपल्याच हाताला.
बाई.
आर्याने आज असा आगाऊपणा केला आणि हा पण आगाऊपणा तसाच करतो. आणि शौर्या बिचारी या दोघांमुळं नेहमीच रडत राहिली. आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा.